नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत महाराष्ट्र राज्य परीट धोबी सेवा मंडळाने राज्य सरकारला राज्यभरातील जिल्हाधिकारी कार्यालयांमध्ये एकाच वेळी निवेदन देण्यात आले. यामध्ये परीट धोबी समाजाला अनुसूचित जातींची सवलती पूर्ववत लागू करणे, ओबीसी आरक्षणात इतर समाजांचा समावेशामुळे अन्याय झालेल्या बारा बलुतेदार जातींसाठी स्वतंत्र विशेष मागासवर्ग प्रवर्ग तयार करणे आणि घोषणा झालेले संत गाडगेबाबा आर्थिक विकास महामंडळ तातडीने कार्यान्वित करून त्याला भरीव निधी देण्याची प्रमुख मागणी करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून शासन या मागण्यांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप समाजाने केला आहे. सरकारने या निवेदनाचा गांभीर्याने विचार करून मागण्या तात्काळ पूर्ण कराव्यात, अन्यथा येत्या दहा नोव्हेंबर रोजी नागपूर येथे राज्यव्यापी बेमुदत साखळी धरणे आंदोलन करण्याचा इशारा समाजाने दिला आहे.
आज संपूर्ण महाराष्ट्रातल्या परीट समाजाच्या वतीने प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसला धोबी समाज आरक्षणाच्या बाबतीत एक निवेदन देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज एकाच दिवशी सर्व संपूर्ण परीट समाज हा प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसला निवेदन देणार असून आमचा परीट समाज हा अठरा राज्यामध्ये एस सीच्या कॅटेगरीत आहे, अनुसूचित जातीमध्ये असून फक्त बारा राज्यात आमच्यावर अन्याय होऊन आम्हाला ओ बी सीमध्ये टाकून शासनाने आमच्यावर जो अन्याय केला आहे त्या अन्यायाला न्याय मागण्यासाठी आज आम्ही कलेक्टर ऑफिस येथे कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे. संपूर्ण भारतामध्ये एक जात असताना, एक व्यवसाय असताना, एका जातीवर एका जातीला अठरा राज्यामध्ये एस सीच्या सवलती लागू असताना इतर बारा राज्यांमध्ये आमच्यावर जो अन्याय झालेला आहे, आम्हाला ओ बी सीमध्ये टाकण्यात आलेला आहे, त्या अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी आज सर्व परीट समाज हा कलेक्टर ऑफिसला आलेला असून आमच्या इतर देखील काही मागण्या आहेत. त्यामध्ये हैदराबाद गॅझेटनुसार कर्नाटक राज्यात तेला तेलंगणा राज्यामध्ये परीट समाज हा एस सीमध्ये आहे. त्याच धर्तीवर आम्हाला देखील महाराष्ट्र राज्यामध्ये एस सीच्या सवलती लागू कराव्यात. एकोणावीसशे साठच्या पूर्वी आमचा समाज हा एस सीच्या निकष पूर्ण करत होता, त्या फॅसिलिट्या लागू होत्या, पण शासनाच्या वेळकाढू धोरणामुळे आम्हाला कळलंच नाही की आमचा समाज एस सीमधून कसा बाहेर निघाला आणि शासन असं कसं करू शकतं की एस सीमधून असताना आम्हाला ओ बी सीमध्ये कशा कोणत्या नियमानुसार टाकण्यात आलं, याच्यासुद्धा दाद मागण्यासाठी आज आम्ही कलेक्टर ऑफिसला आलो होतो. कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलं. साहेबांनी आम्हाला सांगितलं, आश्वासन दिलं आहे की आम्ही तुमच्या मागणीचा निश्चित विचार करू.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.